नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026च्या एक्झामिनेशन संबंधित अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे की ही जी पर्टिक्युलर एक्झामिनेशन आहे ती कधी होणार आहे. 2025चं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जूनमध्ये झालेलं आहे आणि त्यासंबंधित RESULT देखील मित्रांनो आलेला आपल्याला दिसून येतं. आता जे विद्यार्थी मित्र 2025चे एक्झामिनेशन टार्गेट केलेले आहेत पण एक्झामिनेशन क्वालिफाय होऊ शकले नाही, जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र set examination MA second year असताना किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचं सेकंड इयरमध्ये जे विद्यार्थी आहे असे अनेक विद्यार्थी मित्र 2026च्या एक्झामिनेशनची वाट बघत आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये एक प्रश्न आहे की नोटिफिकेशन कधी येईल? ऑफिशियल नोटिफिकेशनची वाट आपण सगळे बघत आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026 संबंधात जे आहे नवीन आपल्याला माहिती मिळालेली आहे की पर्टिक्युलर एक्झामिनेशन कधी होईल, कधी होईल यापेक्षा आपण परीक्षेसंबंधित नोटिफिकेशन कधी येणार या संबंधित आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्यामुळे जर आपण 2026चं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात, ही परीक्षा जर आपल्याला द्यायची आहे तर हा व्हिडिओ लेक्चर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतं. एक आहे PAPER-1. आता हा PAPER-1 आपल्या एक्झामिनेशनमध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये 10 युनिट असतात आणि मॅक्सिमम आपण 80-90 पर्यंत स्कोअर करू शकतो. आता हे स्कोअर करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, डेली बेसिसवर तुम्हाला लाईव्ह सेशन्स बघावं लागेल, जेणेकरून तुम्ही नोट्स काढू शकता, पाहिजे तितक्यादा तुम्ही रेकॉर्डेड सेशन बघू शकता. 10 युनिटवर नोट्स अवेलेबल आहे. आता लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये अनेक आपल्याला बुक मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आता अशा अनेक बुकांचा अभ्यास करण्याऐवजी जर फक्त आपण नोट्स वापरल्या तरीही 100% तुम्हाला एक्झामिनेशनमध्ये मदत होणार आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता MCQs आहे आणि लास्ट 10 इयर्सचं PYQ. हा जो कोर्स आहे याची व्हॅलिडिटी आहे 1 इयर्स. तर लक्षात घ्या, नवीन बॅच आपण सुरू करीत आहे, 10 नोव्हेंबरपासून याला जॉईन करा. फीज आहे जॉईनिंगची 3000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स तुम्हाला दिलेले आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि PAPER-1 जो आहे 100 गुणांसाठी असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाइम मॅनेजमेंट यामध्ये खूप महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे मित्रांनो आजच आपण बॅचला जॉईन करून घ्या.
या बॅचमध्ये आपलं संपूर्ण अभ्यास होईल आणि संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शन देखील या पर्टिक्युलर एक्झामिनेशनसाठी करण्यात येईल. हमखास मित्रांनो, तुम्ही यामध्ये मॅक्सिमम स्कोअर करू शकता आणि नक्कीच ही परीक्षा पास होऊ शकता. पण यासाठी आपल्याला वेळेवर अभ्यास करण्याऐवजी आपण पूर्वनियोजन, पूर्वतयारी करायलाच हवी, कारण एक्झामिनेशनचं नोटिफिकेशन येईल आणि नंतर मग आम्ही अभ्यास करू आणि नंतर आम्ही परीक्षा पास करू. ह्या नंतरच्या गोष्टी करण्याऐवजी जर आपण सुरुवातीपासूनच सुनियोजितपणे जर परीक्षेला समोरे गेलेले तर नक्कीच येणारी 2026ची परीक्षा आपण क्वालिफाय करू शकतो. आता फक्त पेपर 1चाच अभ्यास करून होणार का? तर अजिबात नाही, कारण दोन आपल्याला पेपर आहे, PAPER-1 आणि पेपर 2. टोटल 300 गुणांसाठी ही परीक्षा होतं आणि कट ऑफ बेसवर आपलं क्वालिफिकेशन होत असतं. तर पेपर 2मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history आहे, इकॉनॉमिक्स, मराठी, केमिस्ट्री, इंग्रजी आणि लायब्ररी सायन्स देखील अवेलेबल आहे. नवीन बॅच कधीपासून सुरू होत आहे पेपर 2 करिता? तर 10 नोव्हेंबरपासून मित्रांनो आपण बॅच सुरू करीत आहोत. पेपर 2ची व्हॅलिडिटी 1 इयर राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे paper 1 free of cost आहे. पेपर 2ची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा complete course with paper 1 available आहे. बघा, हे नंबर तुम्हाला मी दिलेले आहे स्क्रीनवर, या नंबर्सवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन करून घ्यायचं आहे. आता इथे काही महत्त्वपूर्ण फॅक्च्युअल माहिती आपल्याला असायला हवी आणि हे माहिती घेतल्यानंतरच आपण 2026ची परीक्षा कधी होईल ते आपण बघूया. तर बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन लास्ट 3 जे एक्झामिनेशन आहे 23, 24 आणि 25ची परीक्षा, तर ह्या परीक्षा मान्यता जी आहे UGC कडून लवकर देण्यात आलेली होती, 3 वर्षाचं अप्रुव्हल होतं. त्यामुळे एक गोष्ट आपण नोटीस केलेली असेल की 25ची परीक्षा ही खूप फास्ट वेनी झाली, म्हणजे अद्यापही एवढ्या तीव्र गतीने आणि एवढं फास्ट महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होऊन त्याचं RESULT लवकरात लवकर डिक्लेरेशन आपण बघितलं नाही, बरोबर की नाही? त्यामुळे मित्रांनो आता ही 26ची परीक्षा कधी होईल त्या संबंधित अप्रुव्हल आलं का, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याला एक्झामिनेशनचं सध्याही कुठलंही ऑफिशियल माहिती आलेली दिसून येत नाही, पण तरीही आपण ऑफिशियली कॉल लावलेला आणि कॉल केल्यानंतर आपल्याला सांगण्यात आलेलं की एक्झामिनेशनचं नोटिफिकेशन किंवा जे काही ऑफिशियल माहिती आहे ते डिसेंबर स्टार्टिंग किंवा डिसेंबर एंडिंगपर्यंत येईल बा. ही माहिती मित्रांनो आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे Maharashtra set paper 1 and paper 2 याची बॅच आपण 10 तारखेपासून सुरू करीत आहोत. डिसेंबरमध्ये आपल्याला हमखास जे आहे या परीक्षेचं जे ऑफिशियली माहिती आहे, परिपत्रक आहे की परीक्षा कधी होणार बा म्हणून येऊन जाईल. ठीक आहे, त्यामुळे डिसेंबरच्या सुरुवातीपासून तर एंडिंगपर्यंत आपल्याला ऑफिशियली माहिती येताना दिसून येणार आहे. त्यामुळे तयारीला सुरुवात करा. एक्झामिनेशनची डेट आल्यानंतर आपण अभ्यासाला सुरुवात करण्याऐवजी जर पूर्वतयारी केली तर फारच योग्य होईल आणि नक्कीच येणारी परीक्षा ही आपण क्वालिफाय करून घेणार. त्यासाठी आपल्याला करायचं काय आहे, आजपासूनच अभ्यासाला सुरुवात करा. 10 तारखेपासून आपण PAPER-1 आणि PAPER-2 अशा दोनही पेपरचं बॅच सुरू करीत आहोत आणि सोबतच लक्षात घ्या, 1 इयर्स व्हॅलिडिटी सोबत हा कोर्स असणार आहे. त्यामुळे आजच तुम्हाला जॉईन करायला हवा, जेणेकरून 2026ची परीक्षा आपण व्यवस्थितरित्या देऊ शकता आणि क्वालिफाय होऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.